काय झालं? बाबांकडे चाललाय ना, जा ना. बाबांकडे चालला ना, जा. नको येतात आहे तुझा, मी नाही येणार. मग कुठे चप्पल कुठे ठेवली तू? पण दादाकडे हाड हाड. बुबू अयो, असं पण करायचं का? असं पण करायचं?
पंजा दे म्हणा, पंजा दे, दे पंजा, जरा हात मोड, पंजा दे म्हणा.
नाही का रे? आता घेऊन कुठं चालला? आता काय? आता काय? अय माती, आता काय? कुठे हंबा? तो बाबा आले, तो आलेत ना बाबा, जा ना, जा. नको दे माझ्याकडे दे आणि जा माझ्याकडे दे. शान बाळ आहे, जा बाय. हां बाबा ना चहा प्यायला चला, चहा प्यायला चला म्हण बाबांना. हा चहा प्यायला चला म्हणा. दादांना मोराचं पंख सापडलं वाटतं आज फॉरेस्टात. तिकडे गेलते ना पहा बाबा. डोंगरा जातात ना, डोंगरा जातात ना गायांना घेऊन.
कुठं
मोर पंख सापडलं वाटतं आज.
बघू
मोर
असली मोर.
मग काय ना. हा जा बाप्पाला ठेव, बाप्पाला ठेव, बाप्पाला ठेव.
मोर दिसला बाबा.
बाबांना चहा कर, चहा कर. पळव दुधाचा ठेव.